नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे पांडव ॲडव्हान्स जीव अमृत याच्या स्टॉलवरती आलेलो आहे. या ठिकाणी आपण बायोलिक्विड फर्टिलायझर युनिटच्या संदर्भात माहिती घेणार आहे. सर, आपल्याला थोडक्यात याची माहिती.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे आहे पांडव ॲडव्हान्स जीवामृत युनिट. पहिले आपण परंपरागत जे बनवायचं बॅरलमध्ये बनवायचं, त्याच्यामध्ये शेण, गोमूत्र, ताक, गूळ, तांदळाचं पीठ आणि बॅक्टेरिया टाकायचो. सकाळ संध्याकाळ त्याला ढवळायचो. नंतर आपल्याला ड्रिपनं द्यायचं असेल तर त्याला गाळावं लागायचं चार चार वेळेस आणि त्याचा चौथा वेस्ट पण निघायचा. पण आम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी शोधली का त्या बॅरलमध्ये ते सगळे मटेरियल आपण टाकून ह्या याच्यामध्ये सोडतो, मिक्स करून सोडतो आणि याच्यामध्ये फर्मेंटेशन होतं. सुरुवातीला एकवीस दिवस लागतात फर्मेंटेशनला, डिकम्पोजला, आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीचं लिक्विड येतं का जे गाळण्याची आवश्यकता नाही, ज्याच्यातून कोणताही सुईच्या टोका इतकी घाण येत नाही. ड्रिपनं ते सहज आपल्या पिकांना आपण देऊ शकतो आणि त्याचे वेगवेगळे बेनिफिट पण आहे. इथं जीवामृतचे फायदे आहे, जे मातीला आतमधून ताकदवान बनवते, रासायनिक कीटकनाशकांचे अवशेष कमी होतात, बियाणांची उगम क्षमता सुद्धा वाढते. जीवामृत नियमित वापरले तर कार्बनचं प्रमाण सुद्धा चांगल्या पद्धतीने वापरतं, जमिनीतले क्षार कमी होतात आणि याचा पी एच चार पर्यंत येतो. त्याच्यामुळे एक पी एच कंट्रोलर म्हणून पण आपण याचा यूज करू शकतो. जे आपल्याला पिकांसाठी जे एन पी के लागतात ते एन पी के आणि जे सेकंडरी मायक्रोन्युट्रियन्स आहे, फेरस असेल तुमचा, झिंक असेल, बोरॉन असेल, कॅल्शियम असेल, ते पण आपल्याला याच्यातून सहज इझिली अवेलेबल होऊन जातात. सुरुवातीला हे डिकम्पोज होण्यासाठी एकवीस दिवस लागतात आणि त्याच्यानंतर एकवीस दिवसानंतर पहिली बॅच निघाल्यानंतर दर तीन दिवसाला आपल्याला जीवामृत तयार होतं आणि ते जीवामृत आपण शेतीसाठी सहज वापरू शकतो. ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल किंवा पाट पाण्यानं आपण आपल्या पिकांना देऊ.
कंपोज करण्यासाठी ते काय काय यूज करायचे सांगा.
सर, त्या बॅरलमध्ये आपल्याला शेण टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे, गूळ टाकायचं आहे, तांदळाचं पीठ टाकायचं आहे, ताक टाकायचं आहे, बॅक्टेरिया आणि पाणी, त्याचं मिक्सचर करून तो कॉक ऑन करून आपल्याला आतमध्ये सोडायचा आहे. आणि आतमध्ये ती प्रक्रिया, ह्या ज्या बॅक्टेरिया आहे ई एम वन मॅपल कंपनीच्या आहे, हैदराबादची कंपनी आहे, तर त्या पूर्ण डिकम्पोज करतात, याच्यात कोणताही वेस्ट शिल्लक राहत नाही.
एक एकवीस दिवसासाठी ही प्रोसेस डिकम्पोजिशनची होणार आहे.
हो, यस, सुरुवातीला एकवीस दिवस आणि त्याच्यानंतर दर तीन दिवसाला एवढे थ्री डेज आपण काढू शकतो.
एकवीस दिवसानंतर बावीसव्या दिवसाला आपल्याला नॉब ओपन करून याच्यामध्ये काढायचं.
यस, काढू शकतो आपण नक्कीच.
आणि हे एवढं आपण जे टाकल्यानंतर किती कमीत कमी हा जसा अडीच बाय पाच फुटाचा आहे, याच्यामध्ये कितीपर्यंत येऊ शकतो?
येस, पाच फुटाचा आहे, बरोबर सर. हा अडीच बाय पाच फुटाचा कंपनीनं डेमो बनवलेला आहे, पण आपल्याला शेतकऱ्यांना एक ते चार एकरसाठी आपल्याला किमान तो सव्वा पाच बाय दहा फुटाचा घ्यावा लागतो. त्याची आउटपुट क्षमता शंभर लिटरची आहे.
तर आपल्याकडे प- कमीत कमी अडीच बाय दहा आहे आणि मॅक्सिमम
हा कमीत कमी पाच बाय दहा आणि जास्तीत जास्त पाच बाय पन्नास, पाचशे लिटर आउटपुट भेटेल एवढे आमच्याकडे अवेलेबल असतात. प्रदर्शन सर, आमच्या कंपनीचं नाव पा पांडव ॲडव्हान्स जीवामृत आणि मोबाईल नंबर आहे ऐंशी आठशे एक्क्याण्णव दोनशे एक्क्याण्णव.
तर तुमचं नाव आणि नंबर.
या नंबरवर आपण संपर्क करा. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये आम्ही डिलिव्हरी.